तर आज आपण स्पेशल असं घेऊन आलो आहे Radhika's kitchenमध्ये चिकन 65. इथे आपण 2 टिप्स वापरून करणार आहे खूप चटपटीत आणि क्रिस्पी चिकन 65. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's kitchenचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर पहा, चिकन 65ला लागणारे साहित्य. इथे आपण अर्धा किलो चिकन घेतले आहे, अर्धी वाटी दही घेतले आहे, आलं लसूण पेस्ट घेतले आहे, एक लिंबाचा रस घेतला आहे, तिथे 2 स्पून कॉर्नफ्लॉवर घेतला आहे, इथे 2 स्पून तांदळाचे पीठ घेतले आहे, 1 स्पून धने पावडर घेतले आहे, 1 स्पून आपला घरचा गरम मसाला घेतला आहे, इथे चवीनुसार मीठ घेतले आहे, अर्धा स्पून हळद घेतली आहे, अर्धा स्पून मिरीपूड घेतली आहे आणि इथे घरचा आपला मसाला आहे लाल तिखट पावडर आणि तिथे कलर घेतला आहे मी. चला तर मग आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर पहा, इथे आपण अगोदर दही घेणार आहे आणि इथे आपल्याला दही व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ घालणार आहे, गरम मसाला जो आपला घरचा, धनेपूड, हळद, काळी मिरी पावडर, इथे आपण घरचा लाल तिखट मसाला घेणार आहे आणि आलं लसूण पेस्ट. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे इथे.
आता बघा इथे हे आपलं व्यवस्थित फेटून झालं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये कलर घालून घेऊया. आता हाही आपल्याला व्यवस्थित फेटून घ्यायचा आहे. हा ऑप्शनल आहे, तुम्ही ह्याच्या जागी आपली काश्मीरी लाल तिखट पावडर ही वापरू शकता. आता आपण इथे लिंबाचा रस घालून घेणार आहे. हेही आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता हे व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता आपण इथे चिकन त्याच्यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये इथे चिकन बोनलेस पीस घेतले आहेत. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला 1 तासासाठी असंच झाकून द्यायचं आहे. पहा किती सुंदर कलर ही आला आहे आणि सुगंधही खूप छान येत आहे. आता हे आपल्याला 1 तास असंच झाकून ठेवायचं आहे. आता इथे पहा 1 तास झालेला आहे. तर आपण हे इथे कॉर्नफ्लॉवर घालून घेणार आहे आणि इथे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे, तेही व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आपण. आता इथे तुम्ही मैदाही वापरू शकता, जिथे आपण तांदळाचं पीठ वापरलं आहे तिथे. पण मैद्याने एक त्याला ना चिवटपणा येतो वरच्या कोटिंगला आणि तांदळाच्या पिठाने क्रिस्पीपणा येतो, कुरकुरीत लागतं आपल्याला. जसं आपल्या भजी वगैरे असतात त्याच्यामध्ये जसा कुरकुरीपणा येतो तसा सेम ह्याच्यामध्येही कुरकुरीपणा येतो. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
मिक्स करायला इथे 1 ते 1.5 मिनिट लागतो. सगळ्या आपल्या पीसला व्यवस्थित कव्हर करून घ्यायचं. बघा इथे झालं आहे. आता आपण तळून घेऊ. आता इथे आपण गॅस ऑन करून घेऊया. आता इथे आपल्याला तेल जास्त हाय फ्लेमवरती गरम करायचं नाही, आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच तळायचं आहे. लो टू मीडियम. हाय फ्लेमवरती जर हे आपण तळून घेतलं तर हे बाहेरून त्याची कोटिंग पटकन जळते आणि आत पूर्णपणे कच्चं राहतं चिकन आपलं. त्यामुळे आपल्याला मीडियम फ्लेमवरती फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथे पहा तेल आपलं गरम झालेलं आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये पीस टाकून घ्यायचे आहेत. बघा आपल्याला जास्त गरम करायचं नाही, तेल मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचं आहे. इथे तुम्हाला पीस हवे त्या साईजमध्ये तुम्ही कट करून आणू शकता. आणि थोडे लांब लांबच घालायचे आहेत. आता आपण इथे एवढेच पीस पहिले फ्राय करून घेणार आहे. इथे पहा मीडियम फ्लेम आहे आपली, आपल्याला हाय फ्लेमवरती तळून घ्यायचं नाही. आता पहा इथे 2 मिनिटं झाले आहेत. बघा 2 मिनिटांमध्ये छान फ्राय झाले आहेत. अजून आपल्याला इथे 3 ते 4 मिनिटं लो फ्लेमवरतीच अजून त्यांना एकदम क्रिस्पी होईस्तोवर भाजून घ्यायचं आहे, तळून घ्यायचं आहे.
इथे पहा, अजून आपण इथे ह्याला 2 मिनिटं असंच आणखीन एकदा तळून घेणार आहे 2 मिनिटांसाठी. तर बघा इथे आपली 5 ते 6 मिनिटं झालेले आहेत आणि तेवढ्या मिनिटांमध्ये व्यवस्थित हे फ्राय झालं आहे. आता आपण हे काढून घ्यायचं आहे. पाहू शकता किती सुंदर कलरही आला आहे आणि क्रिस्पीही झाला आहे. आता इथे आपल्याला सेम प्रोसेस करायची आहे. आता आपलं जे राहिलेलं आहे चिकन तेही मी इथे तळून घेणार आहे. आता इथे पहा, मी जरा जास्त इथे पीस घातले आहेत म्हणून इथे थोडा मी गॅस वाढवणार आहे. आणखी इथे जर आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया, हलवून घेऊया थोडं. आता पहा इथे मी 1 मिनिटासाठी पूर्ण गॅस वाढवला होता, हाय फ्लेम केली होती आणि 1 मिनिटानंतर पुन्हा मी मीडियम फ्लेम केली. अजून इथे आपल्याला 2 मिनिट असंच लो फ्लेमवरती अजून तळून घ्यायचं आहे. आता पहा हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. खूप छान दिसत आहे. आता पहा इथे आणखीन आपण इथे 1 मिनिटभर आणखीन तळून घेणार आहे. बघा आता गॅसची फ्लेम बंद केली आहे आपण आणि आता हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. बघा किती सुंदर झालं आहे. आता इथे तुम्ही मिरची, कढीपत्ता थोडं फ्राय करून ह्याच्यावरती गार्निशिंगसाठी घालू शकता.
पाहू शकता किती छान आपलं होममेड चिकन 65 रेडी आहे. दिसायलाही खूप छान झाले आहे आणि जसं आपल्याला पाहिजे होतं, जे आपण तांदळाच्या पिठाची कोटिंग केली होती एकदम क्रिस्पी, सेम तसं झालं पाहिजे. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा.